नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
माझं ज्ञानेश्वर महादेव वडगाव आनंद.
आता वडगाव आनंदचे बरेचसे शेतकरी उद्या मोर्चाला हजर राहणार आहे असं समजतंय.
बरोबर आहे, जाणार आहेत बरेच.
जो जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीची जी जमीनच्या बाबतीत जो अ, आता जो उद्रेक अ, निघतोय, याकडे कसं बघता? जमीन घ्यायला पाहिजे होती अ, की न घ्यायला पाहिजे होती, किंवा त्याच्यात जो रेट आहे त्याच्यात काय तुम्हाला काय वाटतं शेतकरी?
अहो, त्या रेटच्या बाबतीत एवढी महागडी जमीन घेतली. पहिला तेरा एकरचा प्लॉट होता, एवढा मोठा चांगला प्लॉट होता, त्याच्यामधून तो लाईनी गेल्यात. अं, त्या लाईनीचं सगळं झालेलं आहे आणि अं, बाकी सपाटीकरण किरकोळमध्ये होतं. अं, तोच व्यवस्थित प्लॉट आणि ते तर आधी त्याचं चालू केलं होतं कामकाज, मग तोच व्यवस्थित केला असता अं, तर ज- जमलं असतं. आणि यांनी एवढं मोठं महागडी जमीन घेतली. आजूबाजूचे प्लॉटचे काय भाव चाललेत, याचे काय भाव, अठ्ठावीस कोटी, अठ्ठावीस रुपये आणि अठ्ठावीस कोटी म्हणजे किती लांब आहे, किती मोठा फरक आहे. शेतकऱ्यांनी किती कष्ट करायचं, टमाटर घेऊन जायची तिथं मार्केटला दोन रुपये काय रुपये दोन रुपये कमिशन, किती पैसे जमा होत होते. आम्ही पंधरा दिवस टमाटर घेऊन जातोय, बाथरूम मध्ये आत्ता चाला तुम्ही, एवढं खराब बाथरूम आहे का बास रे बास, सोय नाही, नंबर लावायला लागतोय बाथरूमला जायला, लघवीलाही नंबर आणि संडासलाही नंबर. तिथं भैये किती आहेत, ते कामकाजासाठी आलेत आणि मग त्यांना तर सकाळी उठून जायचंच. आम्ही अडीच वाजता दोन वाजता जातोय तिथं, मग आम्ही अडीच वाजता बाथरूमला घरी जाणार आहे का? तर तिथं गेलं आम्हाला साडेचार पाच वाटते. एवढी मोठी लाईन लागते टमाटासाठी, कमीत कमी शंभर दीडशे गाड्या बॅक साईडला थोरात नर्सरी पर्यंत जातंय तिथपर्यंत. आणि मग याचं काय?
ते म्हणतात म्हणूनच आम्ही यासाठी म्हणूनच नवीन जागा खरेदी केली, अं, कारण बाजार अं, हा जास्त प्रमाणात त्या ठिकाणी गर्दी होत होती म्हणून अं, जागा खरेदी केली. आता जुनी जागा, काही लोक म्हणतात जुनी जागा होती, हायवेटच होती, ती जागा सोडून तुम्ही इकडे जागा घेतली, काही असा देखील विरोध.
अहो, दहा दहा वर्ष एवढी जागा तेवढी डेव्हलप केली असती तर शेतकऱ्यांना अनेक फायदा झाला असता. भाजी मार्केट तिकडे गेला असतं, तुम्ही डिवायडेशन केलं असतं, भाजी मार्केट तिथं गेलं असतं, टमाटा मार्केट इकडे राहिलं असतं, गाड्या डिवाइड झाल्या असत्या, माणसं डिवाइड झाले असते, अनेक फायदा झाले असते. अहो, बेल्याच्या बाबतीत विचारलं तर तुम्हाला सांगतो, पन्नास वर्षाचा शेळ्यांचा बाजार आहे, वड्याला बाजार भरतोय. अहो, वड्याला आपलं कल्याण आहे ना, कल्याण पासून व्यापारी येतात इथं, बकराचे व्यापारी येतात, मग इथं बकरा खरेदी करून मग चाकणला जातात, मग एक कल्याणवाली येतात इथं कमीत कमी दहा वीस शेतक- अहो किती वाढेल आणि अं, त्याच्यावरती त्यांनी खर्चच नाही करत ना.
हा, बकराची मेन आपल्या इकडे जास्त जास्त आहे. बाजार समितीचा इन्कम सोर्स वाढेल.
तुम्ही जरा त्यांना सुविधा दिल्यावरती मग खर्च म, फायदा होईल ना.
सुविधाच नाही त्या बेल्याच्या बाजारात. वाटलं तर कोणाला विचारा, मी बोलतोय म्हणून, मी शेतकरी आहे ना, मी बोलतोय म्हणून नाही. तुम्ही आता येणारा सोमवारी तो कुठं बाजार भरतोय पहा तुम्ही, वड्याला भरतोय का नाही पहा तुम्ही.
काय तुमच्या माध्यमातून सभापतींना काय आव्हान?
सभापतींना आव्हान आहे, तुम्ही शेतकऱ्यांचा पैसा जपायचा आहे, शेतकऱ्यांना तुम्ही सुविधा द्यायच्यात. एवढं मोठं आव्हान आहे, एवढी महागडी जागा एवढं घेऊन काय उपयोग आहे? तुम्ही शेतकऱ्यांना सुविधा द्या तुम्ही. आज समजा नारायणगावला मी पाहिलं तिथं साठ रुपये जेवणाचा बोर्ड दिलेला आहे.
आता हा हायवे जो गेला इथून बायपास पुणे नाशिक हायवे, काय साधारणतः बाजार भाव आहे, काय बाजार भाव काय हायवे लगत आहे, म्हणून ती ती जागेचा नाही आता
आओ आता मी नारायणगाव म्हणजे आळे फाटा ते नारायणगाव, अहो दोन लाख तीन लाख रुपये सात लाखाची एवढ्या माग मागडी जमीन घेतली. फ्रंट किती आहे? तीनशे फुटाचा आणि आतमध्ये येल झालाय. प्लॉटवर आम्ही जाऊन आलोय शेतकरी, आम्ही पाहिलेला प्लॉट आहे ते. हा तुमचा एवढा फ्रंट, तिथं बाजूला खाजगी जमीन आहे, आणि तुमचा एवढा फ्रंट कमीत कमी मोठा फ्रंट असता आणि एवढा भाव नाहीच आहे नारायणगाव मध्ये ना. तुम्हाला सांगतो रस्त्याच्या कडेला एवढा महाग प्लॉट कोणाचा गेलाय बा? आतमध्ये गेले असतील एखाद्याचे प्लॉट बिलॉट, फ्लॅट गेले असतील, प्लॉट नाही. अठ्ठावीस कोटी फ्लॅट आणि प्लॉट याच्यात मोठा फरक आहे.
म्हणजे काय गफला फ्लॅट आणि प्लॉट म्हणतात, काय गफला वाटतंय
मग भरोसाच नाही. आम्ही त्याचा अभ्यास नसता केला तरी आम्ही एक शेतकरी, आम्हाला कळतंय हो. अठ्ठावीस कोटी अहो, अठ्ठावीस कोटी मग कमी नाही झाले ना.
नाही ते कोटी
अठ्ठावीस राब अठ्ठावीसशे अठ्ठावीस हजार याच्यामध्ये फरक नाही का हो?
डिफरन्स आहे नक्की.
आहे ना.
शंका शंका
शंका म्हणून आम्ही बोलतोय, आम्हाला शंका आली म्हणून बोलतोय, शंका आहेच ना.
आता
आणि त्याच्यापेक्षा आता दोन दिवसापूर्वी त्यांचे समर्थक होते, त्यांनी बॅनरबाजी फोडली, अमक तमक केलं. तो एक तिथला एक पोरगा होता,
कर्मचारी संचालकांना धावले, तुम्हाला पैसे भेटले नाही म्हणून तुम्ही
त्याचा काय उपयोग आहे? तुम्ही तुम्ही यांना फिरून बोलत आहे. हा तिथं समजा आज चव्हाण सारखी माणसं होती, त्यांना सुद्धा तुम्ही बोलले हो, हा धक्काबुक्की केली, लोटालुटी केली,
नाही नाही कर्मचाऱ्याची एवढी मजल जाते संचालक धावण्याची, काय वातावरण?
काय पाठिंबा असन काय त्याला? काय
पाठिंब्याशिवाय असं करू शकत नाही ना कर्मचारी करू शकत.
नाही ना, एवढी दादागिरी कोण करीन बरं?
चव्हाण पण पदावरतीच आहेत का नाही?
हा
त्यांच्यावर दादागिरी केली म्हणजे चुकीचं आहे नाही. त्याला कोणता जरी आ- पाठीमागून आशीर्वाद असल्याशिवाय करणार नाही.
बरं, आम्ही पाहतोय तो माणूस दोन दिवस तसाच करतो, तोच पोरगा आहे. तुम्ही ना बाईट मध्ये पहा, दोन दिवस तोच पोरगा हॅशिंग करतोय, पत्रकाराला त्यांनीच हॅश केलंय. आणि काल सुद्धा आहे ना तोच करत होता. मग त्यांना पाठिंबा असल्याशिवाय कसं करीन हो?
आता काळे साहेब ज्यांची पत्रकार परिषद झाली, आता पत्रकार परिषद आपण पाहिली, त्या ठिकाणी ते पत्रकाराचे काही प्रश्न विचारत होते, त्या ठिकाणी उठून गेले.
उठून गेले मग लोकांनी सगळ्यांनी पाहिले, जे पाहायला नव्हते त्यांनी बाईट मध्ये पाहिले, ज्यांनी पाहिले त्यांनी समोर पाहिले. यांनी ना आला का छान, गेला का छान, प्यायचं का नाही छान, उठायचे. आम्ही पाहिलं बाईट मध्ये पाहिलं आणि समोर पाहिलं, ते पन्नास वेळा खाली बसले, पन्नास वेळा वर उठले. नाही नाही झालं झालं, मला मला काय प्रश्नाचे उत्तर नाही द्यायची, मी आज नाही देणार.
माणूस असा का करतो? म्हणजे
काय माहिती आता त्यांनी अं, काहीतरी थोडस काळा वेर अमक दमक दिसतंय आम्हाला ना.
काहीतरी अंगाशी आल्याशिवाय नाही करू शकत.
हं?
काय मागणी तुमची समजा प्रशासनाकडे काय?
आम आमची मागणी शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी वाचला पाहिजे, आमची एवढीच मागणी.
शेतकऱ्याच्या घामाचे पैसे कुठंतरी.
अहो कष्ट करायचे तांबट, आज अडीच तीन वाजता गाडी घेऊन जायची. एकतर म्हणजे पाऊस नव्हता, आता पाऊस पडलाय चार दिवसात म्हणून ठीक झालंय.
आता उद्याचं जो आंदोलन अं, त्या ठिकाणी होणार आहे, आंदोलन काय स्वरूपात असू शकतं, किती काय?
आंदोलन मी शेतकरी आहे. पण आंदोलन आपल्याला म्हणजे सामंजस्यरित्या घेऊन जायचे, आपल्या मागण्या मांडायच्या, आपल्याला काय पाहिजे ते मागायचे आणि अं, हे नाही करायचं समाजासाठी तर. आणि ते सर्वात जास्त शेतकरी असणारी.
नाही नाही काही अं, अं, आता जे वोटर होते म्हणजे ग्रामपंचायतचे सदस्य होते, काही सोसायटीचे स- संचालक होते, आता ते काही दबावाखाली का काही अं,
अहो आहेच ना, आम्ही बाजूचा आजूबाजूचा ऐकतोय त्यांना दबाव आहे. हा आता तिथं दबाव आहे, आता कोणाचं बँकेमध्ये असतील, कोणच्या कर्मचारीमध्ये असतील, कोणचे सुनबाई असेल, कोणचं काय असेल, त्यामुळे दबाव आहेच ना हो. काय मग काय त्याला आहेच ना त्याला काय.
असं दबाव आहे.
दबावाशिवाय नाही, दबाव आहेच आहे ना.
हा हे काय आम्ही आम्ही शेतकरी म्हणून बोलतोय, आमचे तिळते ना आमची शेतकऱ्याची, आम्हाला काय उन्नीस बीस आमचं काय नाही, पण आम्हाला शेतकरी म्हणून मी तळमळ आहे माझी.
हा, तुमचं काय असेल ते राजकारण लखलं.
ते तिकडं लकलावा, आम्हाला काय नाही, आम्ही शेतकरी म्हणून बोलतोय.